Hello friends, welcome back to my channel. My name is Rupali. कोकिळेचा आवाज ऐका. दोन दोन मिनिटांनी ओरडतीये. मार्च हीट, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि कोकिळेचं आगमन झालेलं आहे. तुमच्या एरियामध्ये आहे का कोकिळा? झाडांवर असतात का? विमानसुद्धा चाललंय बघा वरून. ती बघा समोर कोकिळा बसलेली आहे. झूम होत नाही एवढंच आहे झूम. ज्यांनी ज्यांनी कोकिळेला बघितलेलं आहे ते मला सांगा, तिचं शेपूट लांब असतं का छोटं असतं?